मातरम. भारत माता की वंदे वंदे प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय. मातरम. मातरम. विजय असो. विजय असो.
या जन्माचा नजराणा मायभूमीचा पेश व्हावा, या जन्माचा नजराणा मायभूमीचा पेश व्हावा, तिरंगा हाच माझा गणवेश व्हावा, तिरंगा हाच माझा गणवेश व्हावा.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल
जागृती अभियान लोकशाहीचे अभेद्य कवच, जागरूक मतदान. तुमचे मत अमूल्य आहे, आठवणीने मतदान करा. निर्भय होऊन मतदान करा, अधिकाराचा सन्मान करा. प्रगत भारताचे स्वप्न होईल साकार, वापरून मतदानाचा अधिकार.
राहिले त्यांनी पट.
आपल्या मताने बदल घडेल, देश प्रगतीचे पायरी चढेल. चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया. सोडा रे काम धाम, मतदान करणे पहिले काम. लोकशाहीचे अभेद्य कवच जागरूक मतदार. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. सर्वांचे आहे आहे ही जबाबदारी, मत मत देणारे सर्व नर नारी.
पाच फेब्रुवारीला मतदानाचं आपलं.
देश व्हावा. सर्वांना माझा नमस्कार. मी कार्तिकी रवींद्र गुरव, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारत, भा म्हणजे तेज, रथ म्हणजे रममाण, तेजात रममाण झालेले म्हणजे भारत. इंग्रजांनी हिरावून घेतलेले हेच ते तेज. अर्थात स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कित्येक देशभक्त लढले, झगडले, कित्येकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि त्या स्वातंत्र्य ल- लढ्यात आ- एक नारा, एक गीत महामंत्र ठरले. ते स्वातंत्र्य सैनिकांसाठी प्रेरणा ठरले. ते गीत म्हणजे वंदे मातरम. आजच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण याच महामंत्राचा आढावा घेऊया. वंदे मातरम. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यानंतर भारताचा स्वातंत्र्य लढा खऱ्या अर्थाने सुरू झाला. वंदे मातरम. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यानंतर भारताचा स्वातंत्र्य लढा खऱ्या अर्थाने सुरू झाला. तो काळ होता इंग्रज स्थापनेपूर्वीचा. स्वातंत्र्याची भावना प्रखरतेने जागृत होत होती. बंकिमचंद्र चटर्जी यांना इंग्रज सरकारने बंकिमचंद्र चटर्जी यांना इंग्रज सरकारने डिस्ट्रिक्ट कलेक्टर ही पदवी दिली. ते खरंच एक देशभक्त होते. तो काळ होता त्या काळी त्या त्या काळी इंग्रजांनी गॉड सेव्ह the queen हे त्यांचे राष्ट्रगीत भारतात रुजवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या राष्ट्रगीताविषयी भारतीयांच्या मनात प्रचंड तिरस्कार निर्माण झाला. भारत हा एक संघ नव्हता, भारत हा एक संघ नव्हता, भारताचे कसे राष्ट्रगीत नव्हते, भारताचे कसे राष्ट्रगीत नव्हते. म्हणूनच गरज होती स्वातंत्र्य अशा राष्ट्रगीताची, म्हणूनच गरज होती स्वातंत्र्य अशा राष्ट्रगीताची. म्हणूनच देश म्हणूनच देशभक्तीने भरलेला, माता म्हणून उल्लेख असलेला, बंगाली भाषेतून सहा कडवे असलेलं वंदे मातरम हे गीत अठराशे सात सप्टेंबर अठराशे शहात्तर रोजी बंकिमचंद्र चटर्जी यांच्या लेखणीतून उतरले. बंकिमचंद्र यांनी हे यांनी बंड हे ऐतिहासिक घटनेवर आधारित आनंदमठ ही कादंबरी अठराशे ब्याऐंशी.
साली प्रकाशित केली आणि त्याच कादंबरीत वंदे मातरम हे गीत सुद्धा सुद्धा समाविष्ट केले व ही कादंबरी कमीत कमी वेळात लोक लोकप्रिय झाली आणि याच आणि वंदे मातरम या गीताला जनमानसांची लोकपसंती मिळाली. वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामला मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदुर शोभिनी सुहासिनी सुमधुर भासिनी सुखदां वरदां मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे.
खाली घ्या माईक, खाली घ्या.
नवनाथ मी आता दुसरी शिकते.
हा. खाली ओढ, खाली ओढ, माईक खाली घे. ते हा परत सांग बाई.
आभारी आज सजना उत्सव तीन रंगांचा आभारी आज सजना प्रथम हस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवले, ज्यांनी भारत देश घडवले. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वैष्णव संदीप कर आहे. मी इयत्ता चौथी शिकते. आज सव्वीस जानेवारी आहे. आज आपला प्रजासत्ताक दिन आहे. प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा आपला राष्ट्रीय दिन आहे. एवढे बोलून मी माझे भाषण. जय हिंद, जय महाराष्ट्र. Good morning everyone. My name is Sally. Today is twenty-sixth January. Today is Republic Day. I wish you all a very happy Republic Day. Republic Day is a national festival on twenty-sixth January nineteen fifty o- over day.
माझे नाव सौम्या आहे. मी इयत्ता दुसरीत शिकते. आज सव्वीस जानेवारी आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा राष्ट्रीय दिन आहे. जय हिंद.
माझे नाव पवन आहे. आज सव्वीस जानेवारी प्र प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन हा आपला राष्ट्रीय सण आहे. हा आपला सत्याहत्तरावा दिन आहे. या दिवशी आपण झेंडा फडकवतो.
Honorable Chief Guest, Principal, Parent, Teacher, and all my dear friends. My name is Shivanya. I am here to give a short speech on Independence Day. I feel proud to present this speech. First all up, I wish you all a very, very happy Independence Day. Independence Day is most important day and national festival. जाता जाता मला एक देशाचे गाणं म्हणण्यास वाटते, ते मी म्हणून जाते. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरे धूल से बढ़ के, तेरे धूप से रोशन, मेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. है अर्जी दीवानों की, जा भोर सुहाने.
देखी एक रोज वही मेरी शाम है. कभी याद करे तो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम है. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके.
घडविला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पौर्णिमा आहे. आज सव्वीस जानेवारी आपल्या भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन. सर्वप्रथम मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा करते. प्रजासत्ताक दिन हा आपला राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपले संविधान लागू झाले. आपण आपल्या संविधानाचा आदर केला पाहिजे. संविधान हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. माझ्या माझे माझ्या देशावर खूप प्रेम आहे. मला माझ्या देशाचा खूप अभिमान आहे. जाता जाता एकच होते, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्या दुला दिला सुखी संसार. जय हिंद, जय भारत.
समोर सादर करतील आणि आपला हा एक उपक्रम सुद्धा होऊन जाईल. मॅडमनी सर्वांचे आभार मानलेलेच आहेत. मी फक्त एकाच वाक्यात सांगल की बावीस वर्षाच्या नोकरीमध्ये, आता तेवीस पूर्ण होतील, इथं येताना असं टेन्शन नसतं, मन मोकळं मनसोक्त काम करता येतं. हा अनुभव आहे आणि त्याचा फायदा असा होतोय की आम्ही मुलांशी एकरूप होऊन गेलो. आम्हालाही वाटत नाही की आम्ही नवीन शाळेत आलोय किंवा ग्रामस्थ बाहेरचे. आम्ही शेतकऱ्याच्याच घरच्या मुली आहोत, सुना आहोत आणि आपलं गावही शेतकरी आहे, त्यामुळे असं बाहेर कुठं आलोय असं अजिबात वाटत नाही. आणि त्यासाठी स्पेशली सर्वांना धन्यवाद की आम्हाला मनासारखं काम करता येतंय. आमचा भाजी बाजार आम्ही केला, त्याला पण इतका छान प्रतिसाद मिळाला. तर एवढी छोटी.